तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
वाहनांची तोडफोड करून नागरिकांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या चार गुन्हेगारांना पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी एक वर्षासाठी nashik शहर पोलीस आयुक्तालय व nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या हद्दीतून तडीपार केले आहे. आरोपींच्या दहशतीमुळे त्यांच्याविरुद्ध कोणीही तक्रार देण्यास धजावत नसल्याने गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई मच्छिंद्र वाकचौरे यांनी गंगापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. टोळी प्रमुख गौरव संजय जाधव, अक्षय गोपाल जाधव, दर्शन दीपक साळवे, सखराम बापू काकडे अशी तडीपार झालेल्या गुंडांची नावे आहेत. समाजकंटकांकडून वाहनांची तोडफोड करून परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न वारंवार वेगवेगळ्या भागात केला जात आहे.
नाही सर, त्रास देणार नाही सर.
याच्या पुढे गाड्या फोडणार का?
नाही सर.
याच्या पुढे कोणाला त्रास बी नाही देणार सर. जोरात बोलायचा.
याच्या पुढे कोणाला त्रास देणार नाही सर.
जबाबदारी न्याय हक्काची.